त्याच्यामध्ये मला असं वाटतं की आताच एवढ्या लवकर बोलणं योग्य आहे असं मला वाटत नाही एखाद्या यंत्रणेचा अहवाल दिलेला आहे अजून काहीतरी अहवाल चालू आहे असं देखील काही मंडळींकडनं मला कळलेलं आहे त्याच्यामुळं एखाद्या गोष्टीचा तपास यंत्रणेचा जर चौकशीचा अहवाल अजूनही जिवंत असेल किंवा सुरू असेल तर अशा प्रकरणामध्ये आपलं मत मंत्री असताना व्यक्त करणं हे योग्य नाही एसआयटीचा अंतिम निर्णय आल्यानंतर याच्यावर यो, योग्य ते आम्ही नक्की बोलू करण्यात आले रोज सकाळी एकनाथ शिंदेसाहेबांची बदनामी करतात तेव्हा रोज माफी मागणार खाते म्हणजे ज्यावेळी स्वतःची बदनामी झाली असं वाटतं तेव्हा समोरच्यानं माफी मागायची आणि रोज सकाळी उठून एकनाथ साहेबांना बदनाम करण्याचं कटकारस्थान करायचं ही दुटप्पी भूमिका आहे जशी मराठीच्या बाबतीमध्ये देखील घेतली गेली नाही या बाबतीमध्ये असं जर कृत्य निज कृत्य त्याने केलं असेल तर त्याला शंभर टक्के कडक शिक्षा होईल कडक त्याच्यावर कारवाई होईल आणि या संदर्भातली घटना परत घडू नये यासाठी पोलीस योग्य तो बंदोबस्त करतो एकत्र टीजर मुळे मतं वाढतं अशातला भाग नाही शेवटी त्यांनी एखाद्या मुद्द्यावर एकत्र येण्यापेक्षा महायुतीमध्ये ज्यावेळी महा ते किंवा महाविकास आघाडीमध्ये एकत्र येतील त्यावेळी त्याच्यावर चांगल्या पद्धतीने अजून चर्चा करू कारण त्यांची आघाडी होत असताना नुसतं मनसे त्यांच्यासोबत नाही आहे त्यांच्याबरोबर काँग्रेस देखील आहे ज्या काँग्रेसनं स्वातंत्र्यवीर सावरकरांचा कायमस्वरूपी हिनपातळीवर जाऊन अपमान केलेला आहे आणि अशा महाविकास आघाडीच्या सगळ्या या प्रक्रियेमध्ये राजसाहेब येतील की नाही याच्याबाबत बोलणं त्यांच्या निर्णयानंतर ठरेल परंतु मी अजून एक सांगतो की ज्या पक्षानं स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला आहे अशा पक्षासोबत आघाडी मनसेची होईल असं मला वाटत नाही ना। पोलीस कारवाई करतील ना अशा पद्धतीची मगरुरी जर कोण करत असेल आम्ही अनेक वेळा सांगितले की महाराष्ट्रामध्ये बहुभाषिक राहतात सगळ्या भाषांबद्दल आम्हाला आदर आहे परंतु आमची मायबोली मराठी आहे मायबोली मराठी असल्यामुळे मराठी भाषेवर आणि मराठी माणसावर जर अन्याय करण्याचा कोण प्रयत्न करत असेल तर शिवसेना देखील त्याला त्याच पद्धतीनं उत्तर दिली समन्वय समितीची काल बैठक झाली त्यामध्ये महामंडळाचं वाटप पूर्ण झालंय समन्वय समितीची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये ज्या पद्धतीनं फेक नरेटिव्ह सेट केला जातोय विरोधकांकडनं त्या बाबतीतली स्ट्रॅटेजी आपल्या आमदार महोदयांची कशी असावी आपण सत्य कसं सभागृहा समोर मांडावं याबाबत सांगोपाक चर्चा झाली महायुतीनं स्थानिक स्वराज्य संस्था लढाव्यात अशा पद्धतीची चर्चा झाली त्याच्यामुळे महामंडळ वाटप करण्याचा अधिकार समन्वय समितीला नाही त्याचा निर्णय तीन नेते घेतील त्याच्यामध्ये शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय शिंदेसाहेब असतील बीजेपीतून माननीय देवेंद्रजी निर्णय घेतील आणि एनसीपीतनं अजितदादा निर्णय घेतील

मराठी हमारी माए बोली है अगर मराठी के ऊपर अन्याय हो जाता है तो हम भी आ, सह नहीं सकते लेकिन कानून को हाथ में लेना और लॉ एंड ऑर्डर बना के रखना यह अच्छी बात नहीं ठाकरे परिवार जिस तरीके से एक इकट्ठा आने की बात सामने आ रही है दोनों ही पार्टियों की तरफ से बीजेपी की तरफ से एमएनएस की तरफ से टीजर लॉन्च किए जा रहे हैं अब अभी कल जो नहीं एक तो थाक, दोनों ठाकरे भाई का भाइयों का यह सवाल है उनको इसका जवाब देना पड़ेगा लेकिन मुझको जितनी राजनीति समझती है तो वो सिर्फ उबाठा के साथ की अलायंस नहीं है वो महाविकास आघाड़ी के साथ की अलायंस होगी राज साहब ठाकरे का एक स्वतंत्र विचार है और जिन लोगों ने स्वतंत्रवीर सावरकर जी का अपमान किया है उनके साथ राज साहब जाएंगे ये मुझको नहीं लगता नहीं, उस उस जिसने ये नीच कृत्य किया है उसके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई होगी एस आई टी ने आ, पूरा अहवाल देने के बाद ही इसके ऊपर बोलना उचित रहेगा क्योंकि ये जो इंक्वायरी चालू है तो अभी भी चालू है और जब इंक्वायरी चालू रहती है तब आ, मिनिस्टर ने उसके ऊपर बात करना उचित बात नहीं है जब पूरा अहवाल आएगा तब उसके ऊपर बात करेंगे जो कर रहे हैं नहीं माफ़ी भी पी मांगने की कोई जरूरत नहीं है अगर माफी मांगनी चाहिए तो रोज सुबह एक नाथ शिंदे साहब के ऊपर जो टीका टिप्पणी होती है उन्होंने भी माफी मांगी एक तो आ, राहुल गांधी जी ने महाराष्ट्र के बारे में महाराष्ट्र के आ, फार्मर के बारे में जो जो बोला है वो बहुत ही जल्दी बोला है अभी तक वो कहाँ थे जब आपत्ति आती है जब नेचुरल कैलमिटीज आती है तब ये सब लोग कहाँ रहते हैं महाराष्ट्र में जो महायुति का सरकार है वो पूरे फार्मर लोगों का ही सरकार है और उनके उन्नति के लिए काम करेगा अनिल परब हे सभागृहामध्ये आरोप करत आहेत इलेक्ट्रिक बस गाड्या विरोधकांचा हा उद्योगच आहे की फक्त आणि फक्त त्यांना सत्तेतनं बाजूला केलेल्या पन्नास आमदारांवर बोलावं आणि त्यांचं नेतृत्व करणारे एकनाथ शिंदे साहेबांवर बोलावं हे त्यांचं फर्स्ट्रेशन आहे त्यांना एवढं मनावर तुम्ही घेऊ नका आणि एवढं महत्व देखील देऊ नका नाही मेरे ख्याल से विधान परिषद विधान परिषद की लोकप्रतिनिधी मनीषा ये आ, सवाल उठाया था उसके बारे में मुख्यमंत्री महोदय और उपमुख्यमंत्री ने जांच करने की आ, उनको वचन दिया है आश्वासन दिया त्यावेळी सत्ताधारी पक्षातल्या सगळ्याच मंडळींचं असं म्हणणं होतं तत्कालीन मुख्यमंत्र्यांचं की मी मुख्यमंत्री आहे म्हटल्यानंतर मुंबई महानगरपालिका माझ्या हातामध्ये असली पाहिजे पुणे महानगरपालिका माझ्या हातामध्ये असली पाहिजे कोल्हापूर महानगरपालिका ताकद असो नसो माझ्या हातामध्ये असली पाहिजे मग ताकद नसताना महानगरपालिका हातामध्ये कशी ठेवायची तर आपल्याला जे अधिकार आहेत मुख्यमंत्री म्हणून त्याच्यामध्ये सगळ्या वॉर्डमध्ये फेररचना करायची दोनचे चार करायचे चारचे दोन करायचे दोनाचा एक करायचा प्रभाग रचना माझ्याकडे रत्नागिरीमध्ये जर बघितले तीसशे बत्तीस झाली काही ठिकाणी बत्तीसशे अडतीस झाली हे सगळं काही लोकांनी ठरवून घेतलेलं लो होतं कारण वन साईड मीच पाहिजे मी मुख्यमंत्री आहे आणि मलाच महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर अशा पद्धतीची कार्यप्रणाली करून खोटं काहीतरी करून त्या सगळ्या निवडणुका जिंकायच्या होत्या आणि म्हणूनच ही प्रभाग रचना किंवा या सगळ्या गोष्टी केल्या गेल्या त्याच्यामुळेच आता निवडणुका पुढे गेल्या आता सुप्रीम कोर्टातल्या विषयाच्या संदर्भातली चर्चा असं पोडियमवर येऊन करणं योग्य नाही सुप्रीम कोर्टामध्ये आमची बाजू भरभक्कम आहे आम्ही ती मांडलेली आहे आणि आम्हाला न्याय मिळेल याची खात्री आहे धन्यवाद